अमरावती जिल्ह्यातील तिवसा या शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसला, कारण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या शिवसेना या गटात तिवसा तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अमरावतीचे संपर्कमंत्री संजय राठोड, उदय सामंत, शिवसेना जिल्हाप्रमुख अरुण पडोळे आणि प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडला. यवतमाळ येथे आयोजित आभार सभेत युवती सेनेच्या जिल्हाप्रमुख कुमारी तेजस्विनी वानखेडे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिंदे गटात प्रवेश घेतल्यामुळे तिवसा शहरातील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल झाला आहे. यवतमाळ येथील आभार सभेमध्ये अमरावती जिल्ह्यातील ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मोठ्या संख्येने पक्षप्रवेश झाला. या प्रसंगी अमरावती जिल्ह्यातील अनेक सामाजिक, राजकीय उच्चविभूषित पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. यामध्ये ठाकरे गटाच्या युती सेना जिल्हाप्रमुख कुमारी तेजस्विनी वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली नगरसेविका सुवर्णा आमले, विलासभाऊ खेडकर, राजूभाऊ ठाकरे, शहरप्रमुख गणेश डोळस, अजय आमले, युवा शहर प्रमुख अमोल गोत्रे, अभय वानखेडे, नंदकिशोरजी देशमुख, प्रफुलभाऊ वानखेडे यांच्यासह विविध सामाजिक, राजकीय क्षेत्रातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. हा कार्यक्रम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. जनसमर्थन न्यूज, जिल्हा यवतमाळ.